करवीर पूर्व पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी पत्रकार मालोजी पाटील यांची तर उपाध्यक्षपदी पुण्यनगरीचे सुरेश मसुटे यांची निवड झाली आहे. सचिवपदी नेक्स्ट चॅनेलचे मदन आहिरे तर खजानीसपदी राष्ट्रगीतचे प्रदीप पवार यांची एकमतानं निवड करण्यात आली आहे. करवीर तालुक्यातील गांधीनगर इथं झालेल्या सभेत या निवडी करण्यात आल्या. करवीर पूर्व पत्रकार संघाच्या अध्यक्ष आणि कार्यकारिणी निवडीसाठी गांधीनगर इथं विशेष सभा घेण्यात आली. त्यामध्ये संघाच्या अध्यक्षपदी मालोजी पाटील, उपाध्यक्षपदी सुरेश मसुटे, सचिवपदी प्राध्यापक मदन आहिरे, खजानीसपदी प्रदीप पवार यांची निवड एकमतानं करण्यात आली. सभेच्या अध्यक्षस्थानी संघाचे अध्यक्ष बाबा नेरले होते. यावेळी नूतन अध्यक्ष मालोजी पाटील यांनी वर्षभर नवनवीन उपक्रम राबवून संघटनेसाठी काम करणार असल्याचं सांगितलं. यावेळी कार्यकारिणीमध्ये सदस्य म्हणून बाबा नेरले, संतोष माने, प्रमोद ढेकळे, आनंदा गुरव, मोहन सातपुते, अनिल निगडे, अनिल उपाध्ये, राजेंद्र शिंदे, राहुल मगदूम, संदीप शिंदे, विशाल फुले, प्रवीण जाधव, विजय कदम, संजय वर्धन यांची निवड झाली. यावेळी उपस्थित पत्रकारांकडून नूतन अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि खजानीस यांचा सत्कार करण्यात आला.